वैजापूर नगरपरिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 1 आणि 2 या निवडणुकीत 67% मतदान, उद्या होणार उमेदवारांचा फैसला. वैजापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी शनिवारी प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 2 ब या दोन्ही ठिकाणी मतदान पार पडले. सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत 67.86% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. दोन प्रभागातील 7 बूथवर 3387 महिला तर 3256 पुरुष मतदार असे एकूण 6643 मतदार आहेत. 20 डिसेंबर रोजी झालेल्या मतदानात 2272 महिला तर 2236 पुरुष असे एकूण 4508 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. वैजापूर नगर परिषदेच्या 2 जागांसाठी ही निवडणूक शनिवारी पार पडली. वैजापूर नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 अ हा अनुसूचित जमातीच्या महिला उमेदवारांसाठी राखीव असून यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे बख्श शेख सुमय्या सोहेल यांनी तर शिवसेना शिंदे गटातर्फे शेख मसिरा परवीन मोहम्मद अशफाक यांच्यात सरळ लढत झाली. विशेष म्हणजे या दोन्ही उमेदवार आपसात नातलग आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार बख्श शेख सुमय्या यांच्या उमेदवारी अर्जावर शिंदे गटाच्या उमेदवार शेख मसिरा परवीन यांनी आक्षेप दाखल केला होता. तर प्रभाग क्रमांक 2 ब यामध्ये भाजपचे उमेदवार विशाल संचेती यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीप बोर्डे यांच्या उमेदवारीवर आक्षेप दाखल केला होता. संचेती यांनी घेतलेला आक्षेप निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळला होता. या निर्णयाविरुद्ध संचेती यांनी न्यायालयात दाद मागितल्यानंतर न्यायालयाने संचेती यांच्या बाजूने निकाल दिला. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संदीप बोर्डे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याने या जागेवरील अपक्ष उमेदवार सागर गुंड यांना शिवसेनेने पाठिंबा दिला. भाजप उमेदवार विशाल संचेती यांच्याशी त्यांची सरळ लढत झाली. अत्यंत प्रतिष्ठेच्या झालेल्या या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे आता निकालानंतर स्पष्ट होणार आहे. मतदान आटोपले, आता सर्वांचे वेध निकालाकडे लागले. रविवारी 21 डिसेंबर रोजी वैजापूर तहसील कार्यालयातील मतदान मोजणी केंद्रात नगराध्यक्ष पदाच्या 3 उमेदवारांचा आणि नगरसेवक पदाच्या 78 उमेदवारांचा फैसला होणार आहे. वैजापूरातील मतदार भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस की इतर कोणत्या पक्षाच्या बाजूने कौल देणार, कुणाला किती मते मिळणार, कोण विजय होणार, कोण हरणार हे रविवारी दुपारी 12 वाजेपर्यंत सगळं काही स्पष्ट होणार आहे. पाहत रहा वैजापूर टाइम्स. धन्यवाद.